Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
विकासाच्या नावावर निवडून तुम्ही आले, आम्हाला भकास करून तुम्ही कुठं पळाले, आम्हाला भकास करून तुम्ही कुठं पळाले. अरे पैसे द्या, पैसे द्या, पैसे पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, देवा भाऊ पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, देशाचा विकास केला, पैसे द्या, पैसे द्या, देशाचा विकास केला, पैसे द्या, पैसे द्या, आता तरी देवा भाऊ पैसे द्या, पैसे द्या.
महाराष्ट्र शासनाच्या कंत्राटदारांनी नागपुरात आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी यांच्या काय मागण्या आहे आपण समजून घेऊया. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे कंत्राटदार आहेत ते या ठिकाणी आहे. दादा, काय आपली मागणी आहे?
द्या पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या.
काय मागणी आहे तुमची? आपण आंदोलन करताय.
आमचे नव्वद हजार कोटीचे महाराष्ट्र शासनाकडे महाराष्ट्रातील सर्व कंत्राटदाराची देयके बाकी आहे, ती लवकरात लवकर त्यांनी द्यावी. त्यांनी खोटे आश्वासनं देऊन त्यांची सरकार आली. देवा भाऊ तुमचं जमलं आमचं ही जमून द्या, देवा भाऊ तुमचं जमलं आमचं ही जमून द्या, पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ पैसे.
या ठिकाणी साधारणतः किती पैसा थकीत आहे तुमचा शासनाकडे आणि आज आपण जे आंदोलन करताय यामधून जो निधी जमा होणार आहे, संकलित होणार आहे, काय त्याचं करणार?
आज आमच्या इथे सर्व कॉन्ट्रॅक्टदाराचे मिळून नव्वद हजार कोटी रुपये शिल्लक आहे शासनाकडे. शासन म्हणतो आमच्याकडे व्यवस्था नाही. जर शासनाकडे व्यवस्था नव्हती तर त्यांनी मागच्या सरकारमध्ये हेच शासन होतं, यांनी एवढे कामं का काढले? याचा अर्थ यांना यांचा अनुभव कमी पडला. दुसऱ्यांदा आले तर मग का आले, का घेतली सत्ता? नव्हती घ्यायची सत्ता यांनी.
काय सांगाल तुम्ही, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करताय?
आम्हाला दोन वर्षापासून पाच पर्सेंट, दहा पर्सेंट, पंधरा पर्सेंट असे पैसे देत आहे. आम्हाला ते पैसे नको आहे. आम्हाला आमचे कमीत कमी सत्तर ऐंशी पर्सेंट तरी पैसे हवे आहे. दोन वर्षापासून थकीत बिल आहे. एका कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केलेली आहे आणि सरकारचं पूर्ण नियोजन ढासळलेलं आहे. त्यांनाकडे एक पण रुपया नाही. त्यांना फुकट योजना आहे, सर्व योजना आहे, मेट्रोला पैसे आहे, मोठ्या शंभर पाचशे कोटी कॉन्ट्रॅक्टरांना पैसे आहे, शक्तिपीठाला पैसे आहे, त्या समृद्धी महामार्गाला पैसे आहे, त्यांचं अजून कोणत्या कोणत्या मोठ्या योजनेला पैसे आहे, पण आमच्या लोकांना, लहान लोकांना बिलकुल द्यायला पैसे नाही आहे. आमच्या जवळपास आम्ही कर्ज काढून, लोन काढून सगळं हाय झालेलं आहे आमचा.
आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीक मागो आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. सर, काय सांगाल, आपण आंदोलन करताय, आंदोलन करताय
या आंदोलनाच्या निमित्ताने या आंदोलनाच्या निमित्ताने मी एकच सांगू इच्छितो, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये हे पहिलं सरकार आहे की जे रोजगारांना बेरोजगार करत आहे. ज्या कामगारांना काम द्यायला पाहिजे त्या काम त्या कामगारांना त्या त्या कामगारांना त्या हाताला काम द्यायला पाहिजे, त्या कामांना हात काम देऊन नाही राहिले आहे. असं हे निष्क्रिय सरकार आहे.
आपण बघितलं या ठिकाणी नागपुरातील संविधान चौकात मोठ्या प्रमाणात जे कंत्राटदार आहे, जे शासकीय कामं करतात ते या ठिकाणी भीक मागो आंदोलन करतायत आणि यामधून जो निधी संकलित होणार आहे तो राज्य शासनाच्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये या ठिकाणी हे टाकणार आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन जे आहे ते कंत्राटदार करतायत. साधारण नव्वद हजार कोटी रुपये थकल्याचा आरोप जो आहे तो या कंत्राटदारांनी केलेला आहे. सरकारकडे लवकरात लवकर यांची जी थकीत बिलं आहे ती पास करून यांचे पैसे वापस देण्याची मागणी जी आहे ती या ठिकाणी करण्यात येत आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.